shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये 14 जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला 4 शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त 1 नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:11 ते 4:42 असणार आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि गणपती बाप्पांवर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही जलाभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला जर ganpatiatharvashirsha येत असेल तर 21 वेळा आपल्याला आवर्तन करायची आहेत. आता तुम्हाला ganpatiatharvashirsha येत नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला स्थानावर ठेवायचं, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना लाल जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचे आणि आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही मोदक बनवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला म्हणजे जेव्हा चंद्रोदय होईल ते आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जर तुम्ही चंद्राची पूजा नाही केली तर तुमचं व्रत हे पूर्ण मानलं जाणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय जे आहेत ते सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकतात. हा उपाय ज्या मुला-मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा कुंडलीमध्ये मंगळ दोष असतो त्यामुळे विवाह जुळत नाही किंवा बऱ्याचदा जुळलेले विवाहसुद्धा तुटून जातात, विवाहाचा योगच जुळून येत नसेल तर हा उपाय जो आहे तो मुला-मुलींनी स्वतः केला तरीही चालणार आहे किंवा त्यांच्या आई-वडिलांनी केला तरीही चालणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 तांदळाचे दाणे जे आहेत ते लागणार आहेत. जे दाणे आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे 11 तांदळाचे दाणे आपल्याला ठेवायचे आणि त्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचे. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या 11 अक्षदा आपल्याला घेऊन जायचं 11 लोकांच्या घरी. त्यांच्या घरी गेल्यावर आपल्याला त्यांच्या देवघरामध्ये जायचं आणि देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला एक अक्षदा टाकायची आणि असं म्हणायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचा जो योग आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपण 11 लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करू शकतात. आता काही कारणास्तव तुम्हाला 11 लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला याच पद्धतीने 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांना जास्वंदीचं फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायचं आणि बोलायचं आहे की गणपती बाप्पा, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे, त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. हा उपाय मुला मुलींनी स्वतः केला तर अतिशय उत्तम आहे, पण काही कारणास्तव मुला मुलींना करणं शक्य नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी केला तरीही चालणार आहे. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, चिडचिड होत असेल, नवरा बायकोचं पटत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर हा एक प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ नवीनच असावा, त्याचबरोबर या नारळामध्ये पाणीसुद्धा असणं गरजेचं आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ जो आहे तो आपल्याला या उपायामध्ये घेता येणार नाही. आता आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्याचवर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे, एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणाही ठेवायची आहे. तुम्ही 11, 21, 51 कितीही रुपये जे आहेत ते ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला एक लाल कलाव्याचा धागा, ज्याला रक्षासूत, मोली धागा म्हणतात, तो सुद्धा लागणार आहे. तर या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा नारळ जो आहे त्या नारळाची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला आपल्याला ठेवायची आहे. त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे, लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायच्या आणि लाल कलाव्याचा धागा हा ठेवायचा आहे. आता असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलाबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा धनप्राप्तीची, ती तुम्हाला मनोभावे बोलायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आणि हा उपाय आपण जेव्हा मंदिरामध्ये जाऊन करतात तर त्याचं आपल्याला निश्चितच सुफल प्राप्त होत असतं. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात. आणि हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.